सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम आजची लेळा आहे आधी सांगाती चोरू सांगाती सोडवणे एका गावात स्वामींना मंदिरात अवस्थान होते आणि त्यास गावात घोडे नेण्यासाठी बळजबरीने गावाला वेढा दिला अधिकाऱ्यांची घोडी चोरांनी नेली होती त्यामुळे एका चोराला पकडून घोडा घातला होता म्हणजे हातपाय अडकवण्यासाठी केलेले लाकडाचे हातकडीसारखे असते त्यामध्ये बांधून ठेवले असते रात्रीचा प्रसंग होता ते तराळ म्हणजे गस घालणारे भवनीयसे आले म्हणजे गावाला चक्कर मारण्यासाठी गस घालण्यासाठी आले तेव्हा स्वामी छोट्याशा मंदिरात बसले होते त्यांनी स्वामींना पाहिले आणि हा कोण म्हणून स्वामींच वळ आले परंतु स्वामींना मौनाची प्रवृत्ती होती स्वामी शांत होते तेव्हा ते, ते म्हणतात अरे धरा धरा हा पहिल्या चोराला सोडवण्यासाठीच आला आहे म्हणून स्वामींना धरले आणि चला म्हणून जिथे पहिला चोर बांधला होता तिथे आणले माणिके म्हणजे वरून एक लाकडी जाडफळी खालून एक जाडफळी एका बाजूने मध्यभागी चंद्राच्या कोरीप्रमाणे कापलेली मध्ये छिद्र पाय आणि फळीच्या दोन्ही बाजूंनी खेळ ठोकलेले असतात त्याच्याजवळ स्वामींना आणले व घाली घाली गा पाव म्हणून लागले आणि स्वामींनी त्या माणिकामध्ये श्रीचरण घातला व ते खिळी फळू बैसले म्हणजे हातोड्याने किंवा मोगरीने जोरात हाणून खेळ ठोकू लागले परंतु हा तू वरीचा वरी खेळला राहिला म्हणजे खेळ ठोकण्यासाठी कर उचललेला हात करच्या वरच राहिला मग तो म्हणे अरे मला काही का खेळा फोकायला जमत नाही मग दुसऱ्याने हातोडा घेतला त्यालाही तसेच झाले अशा पद्धतीने कुणालाच खेळा फोकायला जमत नव्हते म्हणून त्यातील एक जण अधिकाऱ्यांपुढे सांगण्यासाठी गेला मागील सर्व व्रतान सांगितला मग तो अधिकारी घोड्यावर बसून हातामध्ये कळदिवयांचे म्हणजे पेटलेला कंदील अथवा पेटती दिवटी घेऊन पाहण्यासाठी आला स्वामींची सुंदरता पाहून मग तो म्हणतो हे काय केले रे पापी आहो हे असं करायला तुम्हाला कोणी सांगितलं अरे हे काय स्वामींना तुम्ही कसे काय घातले असे म्हणून घोड्यावरून खाली उतरला दंडवत करून श्रीचरणाला लागला व स्वामींना विनवू लागला की जिची काळी जोजी श्रीचरण तेव्हा स्वामी म्हणतात आधी सांगाती म्हणजे त्यांना पण सोडा तेव्हा अधिकारी सांगू लागला की जी जी याने तर खूप अन्याय केला आहे तेव्हा स्वामी म्हणतात तरी आम्ही सुद्धा आमचा श्रीचरण काढणार नाही मग अधिकाऱ्याने चोराला सोडविण्यासाठी सांगितले मग सुतार बोलावून ते याची खिळी खांडविली म्हणजे दोन्ही फळीच्या मध्ये करवत घालून खिळी कापणे खांडा म्हणजे तोडा मग आधी चोराला सोडले तेव्हा स्वामींनी श्रीचरण काढला मग अधिकाऱ्याने विनंती केली की जिजी हा तर चोर आहे तेव्हा स्वामी म्हणतात तुमचा चोर आहे पण आमचा संघाती आहे तेव्हा चोर फोडले व त्यामागे आमचे स्वामी अशा पद्धतीने अधिकाऱ्याच्या आवारात आले स्वामींना बसण्यासाठी आसन घातले चोरालाही बसविले स्वामींचे श्रीचरण प्रक्षालन केले चोराचेही पाय धुतले मग स्वामींना स्नानाची पडदणी देऊ लागले तेव्हा स्वामी म्हणतात आधी सांगाती चोराचे अंग मग स्वामींना मर्दना झाली आधी चोराचे स्नान झाले मग स्वामींचे मादणे झाले मग आरोगणा करण्यासाठी विनविले तेव्हा स्वामी म्हणतात आधी सांगाती मग चोरालाही जेवायला वाढले स्वामींसोबत त्याचेही जेवण झाले मग विडा आणला तेव्हा स्वामी म्हणतात आधी सांगाती मग त्याला तांबोळ दिले स्वामींना वेडा दिला स्वामींना निद्रेसाठी बाजगादी टाकली व चोरालाही बाजूले म्हणजे लहान बाज टाकली मग स्वामींनी पहुळ स्वीकारिला व चोर पण झोपला मध्यान रात्री चोर उठला व स्वामींना विनंती करू लागला की हे देवा मी खरोखरच चोरी केलेली आहे लुटमार केलेली आहे मी अन्यायी आहे उदया जेवा स्वामी इथून जातील तेव्हा हे मला धरतील व मारतील तरी देवा मी आताच जाऊ का स्वामींनी त्याला अनुज्ञा दे दिली तेव्हा तो स्वामींना परत विनंती करतो कि देवा कवाडे तर बंद आहेत तरी मी कसा जाऊ तेव्हा स्वामींनी त्याला उपाय सांगितला की पाठीसे घडी बांधा म्हणजे पासोडा किंवा लांब वस्त्राला फेळ देऊन लांब दोर तयार करावं या वाटेने निघा क हळूच उतरा असा उपाय सांगितला असता चोराने तसेच केले व निघून गेला दुसऱ्या दिवशी अधिकारी क सेवक स्वामींना विचारू लागले की देवा तुमचा सांगाती कुठे आहे तेव्हा स्वामी म्हणतात तो तर केव्हाच गेला यावर ते स्वामींना हसू लागले की स्वामींनी आपला सांघाती पळविला म्हणून मग स्वामींनी आपुले वस्त्रे वेढली व अधिकाऱ्याची ठेवली व तिथून पुढे बीजे केली की लेळा स्वामींनी वेरुळ येथे सांघात धर्म कसा पाळावा याविषयी देमायसा व सारंग पंडिताला निरूपण केली की आम्ही सुद्धा एकांकामधले चोराचा सांघात धर्म कसा पाळला दंडवत परिणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका या है। चोराला सोडविले तर अधिकाऱ्याला मागील जन्माची चोराची कण उपयोगात आली त्यानेही असेच पूर्वजन्मात ज्ञानिया किंवा भक्ताला सांघात दिला व मरणापासून आत्महत्येपासून चुकविले परमार्गी केलेली कोणतीच क्रिया वाया जात नाही ती केव्हा आपल्याला सोडवणूक करते हे तितकेच सत्य आहे हे या लेळेत फ सांगात धर्माचा आचार स्वामींनी स्वतः हाचरून दाखविला की पुढील सांभाळून घ्या की कि त्या कुठेच वंचकत्व करू नका क न जोडा फ सांगात धर्माचे पालन करा हाच या लेळेचा आदर्श दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका